नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत भोई आपला पुन्हा एक वेळेस स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आपण आपल्या मित्रांसोबत शूट करत होतो आणि आप- एक
कुत्रा टेक्निक.
नवीन आहे, नवीन आहे.
एक एक दोन तीन. कोण? अनिकेत भोई आपला पुन्हा एक वेळेस स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आपण आपल्या मित्रांसोबत शूट करत होतो आणि आपला हा व्लॉग खानदेशातील सुप्रसिद्ध अशी यात्रा म्हणजे सारंगखेडा Chetak festival. आज आपण अ, तिथे जात होतो माझ्या मित्रांसोबत. माझे मित्र अ, मनोज तुम्ही बऱ्यापैकी ओळखता, शुभम हा पारोड्याचा आहे. त्यानंतर आपला जवळपास असणारा शिरसोलीकर कृष्णादादा आणि चोपड्याची आन बान शान प्रतीक गुज्जर. मेला त्यासाठी लावला त्यांनी ती चेतक फेस्टिवलला गुज्जर का शिकार करने के लिए. तर आपण <laughs> तर अ, असेच अ, मित्रांसोबत एन्जॉय करत पुढचं आपण जळगाव स्टेशन आता आपली आपली
गौतमी पाटील को बुला रहे.
प्रेरणा एक्सप्रेस
नाही सॉरी आपल्या कृष्णादादाची प्रेरणा एक्सप्रेस एक्स
येते.
साला मुंबई से सुपारी निकाल के.
मुंह में सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
हा, तर प्रेरणा एक्सप्रेस येते, त्याच्यामध्ये आपण पुढचा प्रवास करणार आहोत. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. फायनली मित्रांनो आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आपण शेवटी आपल्या कृष्णादादाच्या प्रेरणा एक्सप्रेसमध्ये आपल्याला जागा भेटून गेलेली आहे.
जय श्रीराम.
चलो तर अं, राम राम भाई साल्याने बोलून आपला प्रवास चालू करू. बोलो
जय श्रीराम.
हो. आता देख रे मनोज सोबतच आहे. कोणी अं,
व्हिडिओ मारे बाजूला इथून.
कोणी काही धक्का बुक्का करस, काही मारस बिरस, आयरन वाईल जास्त जमस नाही बरं का हो. थोडी थोडी आई शिकार ना काय शिकाडी राय ना शिकारी राय ना.
कृष्णा रायना.
तर प्रवास कंटिन्यू करू आणि कंटिन्यू बघा, खूप मज्जा येणार या व्लॉगमध्ये आपल्याला. तर व्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आपला प्रवास चालू आहे आणि काहीतरी नवीन गेम्स अंताक्षरी म्हणा, हे असं बोर होऊन जातो. प्रत्येक जण काहीतरी गाण्याच्या वेण्या घेतात. आमचा ट्रूथ आणि डेअर खेळायची वेगळी पद्धत, कारण ते बॉटल नाहीये, तर मग ती पद्धतचं नाव अं, नावाचं नामकरण केलेलं आहे आपल्या प्रतीक दादांनी.
भाऊ, आपण खेळू आता modern truth and dare technique.
Modern separation technique.
चला, modern truth and dare technique modern आहे,
कोणती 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 technique? हा, एक
कुत्रा टेक्निक.
नवीन आहे, नवीन आहे.
एक एक दोन तीन. कोण?
भाई, ये तीन बार आ गया भाई, तीन बार आ गया भाई.
तिसऱ्या वेळेस याच्यावर ट्रूथ अँड डेअर झालंय. तिसऱ्या वेळेस डायरेक्ट तिसऱ्या वेळेस.
तीन तीन बंदी है भाई की डायरेक्ट.
आणि हा आणि आणि हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना शुभमला काहीतरी आठवलं, जे ज्यांनी आम्हाला वेळेवर प्लॅनवर दगा दिला त्यासाठी.
तीसरा ग्रस्त ना. हाँ,
कुछ लोगों ने ट्रिप में ना आके उनके औकात दिखा दी.
अवकात दिखा दे, अवकात दिखा दे.
पोलिओ से बूंदो उनको डायरेक्ट, पोलिओ से बूंदो डायरेक्ट.
असेच मजा करू आणि सारंगखेड्याची यात्रा तुम्हाला पण दाखवू कशी काय. पुढे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
तर मित्रांनो फायनली आम्ही दोंडाईच्या स्टेशनवर उतरलेलो आहे. अं, आमच्या कृष्णाला थोडा दुःख दर्द होत होता की तिची प्रे प्रेरणा प्रेरणा <laughs> तिची प्रेरणा एक्सप्रेस तिथेच राहून गेली. माझ्या मागे बघू शकता तुम्ही दोंडाईचं स्टेशन आणि सगळे एकदम फुल जोशनं डायरेक्ट पुढे जाता आता इथून बघू रिक्षा वगैरे जे बी असेल आणि डायरेक्ट सारंग. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो सारंगखेडा. अ, सारंगखेडा आपलं सारंगखेड्यामध्ये आपली दिदी राहते. अ, हे पाहुणांचे धाक. लकीली आपल्याला अ, दत्त भगवानची आरतीसुद्धा मिळून गेली. आपण आता दर्शन घेऊ आणि मग अ, नंतर तिकडे जाऊ. तर आपलं फायनली दर्शन झालेलं आहे आणि दर्शन पण खूप छान अ, पद्धतीने झालं. सगळे थांबले. मनोज भाऊचं काय कंटिन्यू स्नॅप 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 चालू असतं. हं. बघू शकता माझ्या मागे मंदिर खूप भारी असं आकर्षित आहे. आणि अजून अजून त्याच्यावर फोकस नाही होणार पण मी जवळ
कोणाचा याच्यावर का?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता मी मेन यात्रेकडे जाऊ, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय येतं.
चला निघा.
फायनली आता आम्ही यात्रेत आहोत. यात्रेत फुलमावाले फुल गर्दी आहे. यात्रेचा म्हणजे शेवटची नाईट आहे ही. उद्या सकाळी यात्रा संपून नाही, उद्याची सात तारीख आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही हे पाडणे वगैरे. आम्ही जातोय आता तिकडे, घोडे वगैरे असतात. Chetak Chetak festival तिकडे चालू असतो, तिकडे आम्ही जातोय.
बस फक्त talent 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 talent, सगळीकडे दुकानं दुकानं. आणि मला तरी असं वाटतं की खानदेशात सगळ्यात मोठी यात्रा ही सारंगखेड्यातच भरते. मला असं वाटत नाही हे भरतेच. बस आता फक्त जिकडे बा तिकडे बा सगळे सगळं आकर्षित करणाऱ्या गोष्टी आहे. इतकं इतकं भारी सगळं असून सुद्धा आपल्या मनोज भाऊला बँडची क्रेविंग एवढी होते एवढी होते. बँड झाले म्हणे बँड, तर शार्प्या दिसतंय, बँडकडे जायचंय भाऊला.
C R P जाऊ.
इकडे सगळे खाया वगैरे दुकान आहे, खरंच बघण्यासारखं आहे. भारी तर ही सुरुवात आहे. व्लॉगमध्ये कंटिन्यू बघत राहा, दाखवतो. आणि मेन म्हणजे आता चेतक फेस्टिवलचं मेन गेट तिकडे जाऊ बघू. तर चेतक फेस्टिवलला आम्ही आलेलो आहोत. आता सगळ्यांचा फोटो सेशन चालू राहील, तुम्ही बघू शकता. मागे शुभम फोटो काढतोय, त्याच्यानंतर कृष्णा आपल्यासोबत आहे. कृष्णा कसं वाटतंय, कसं वाटतंय?
गार गार वाटतंय,
<laughs> गार गार वाटतंय.
एकदम भारी वाटतंय. कधी नवस आलोय बघायला.
अजून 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 बस बस बस.
काय नाही, ठीक आहे,
बाकी प्रे
चालेल. एक्सपिरियन्स शेअर कर.
हा कसं वाटतंय,
जवाई बापू बिल्या थोडस बोला इकडे.
कसं वाटतंय चेतक फेस्टिवल मध्ये येऊन?
आम्ही कशी वाटतंय रे? त्या आडला जेत, त्या आडला जेत, त्या आपलं कसं वाटत?
<laughs>
बिना बा- बिना का तिकीट काढायला वसूल डायरेक्ट.
बस बस बस, काय विषय नाही, काय विषय नाही. बघतो कुठे काय अजून. आणि सगळ्यात पहिले चेतक फेस्टिवल मध्ये येऊन म्हणजे इथलं मुख्य आकर्षण म्हणजे घोडे. तर सगळ्यात पहिले आम्ही सगळ्यांनी उडणारा घोडा पाहिला पहिल्याच वेळेस.
काय वाटत
माझ्या मागे बघू शकता तुम्ही, उडणारा घोडा आहे.
नाक कसा
कृष्ण दादा, तुम्हाला उडणारा घोडा बघून कसं वाटलं पहिल्याच वेळेस?
पहिली बार देखा.
असंच आता लाईव्ह जे घोडे ते बघू बघू करू एन्जॉय पुढे.
राईड वर तुम्हीच करा.
Chetak festival मध्ये आले आणि हॉर्स रायडिंगनी गेली तर मग काय फायदा. मेन म्हणजे हॉर्स रायडिंगसाठी आपण इथे आलेलो आणि Chetak festivalचा आज मजा आहे. तर प्रतीक बी आपला एक्सपिरियन्स शेअर करील आणि शुभम पण कसं वाटलं हॉर्स रायडिंग करून?
भाई राजपूत की फीलिंग आ गई भाई आज, राजपूत वैसा बस.
<laughs> बस अं, मी ज्या घोड्यावर बसलो होतो त्या घोड्याचं नाव होतं शंभू. एकदम भारी वाटलं आणि शंभू पण खूप भारी होता. तर आता आपण जातो पुढे, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. शेर लोग अभी थक गए, तो अभी शेर लोग का भी दाबेली खाने का मूड है. शेर लोग शेर घोड़े पे बैठाला, ये शेर भी घोड़े पे बैठाला <laughs>
काले घोड़े पे आणि गोरे पे बैठा था.
और छोटा शेर इधर इधर है. छोटा शेर अभी क्या विचार कर रहा है क्या पता.
दाबेली कम हो गई तयार.
<laughs> बस शेर अभी दाबेली खाएगा और डायरेक्ट बड़े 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 पालने पे जाएगा. और ये ये जो कमेंट है ना, जो अपने जो बंदे थे बाकी के, हाँ उनके लिए
ऐन वक्त पर ना आने ना की औकात दिखा दी.
ना आने की औकात दिखाती उनके लिए.
वो ये ब्लॉग देख के जलेंगे जलेंगे.
जलेंगे जलेंगे दुनिया वाले.
तिकडून आलो आपण आता सगळे रायडिंग बिडिंग बघायला. इथे आवाज खूप आहे, माझा आवाज येत असेल नसेल आपण बघू शकता. आता मोठा मोठा जो पाळणा आहे त्याची आपण राईड घेणार आहे. बघू त्याची वाईब कशी. तर गेट रेडी टू फाईट. म्युझिकचा खूप आवाज येते. हा दादा म्हणतो की याच्यात जायचंय. चलो हबीबी हबीबी come to the the biggest biggest पालना ऑफ सारंगखेडा. तर मित्रांनो आपण आता सगळ्यात मोठ्या पाळण्यामध्ये बसलेलो आहोत आणि सारंगखेड्याचा तुम्ही सगळा माहोल बघू शकता. हे मंदिर, हा पूर्ण सारंगखेडा, पूर्ण यात्रा तुम्ही बघू शकता.
Manoj, highest पाळणा ऑफ the यात्रा. तिकडे तुम्ही खाली बघू शकता, तिकडे सगळे घोड्यांसाठी असलेली सोय आहे. धीरे धीरे डायरेक्ट सगळ्यात टॉपच्या याच्यामध्ये जातोय आपण. हायेस्ट पाळणा ऑफ the Sarangkheda. सगळ्यात मोठ्या पाळण्यामध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि गजब फिलिंग आहे. खाली बघू शकता तुम्ही. आ फक्त एकच आहे की मोबाईल पडायचा धाक, तर मोबाईल नीट सांभाळावा लागेल. आ, भारी एकदम गजब वाईब आहे, गजब वाईब आहे. जे आमचे मित्र आले नाही ते खरंच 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 खूप पस्तावशील. ब्लॉग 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 पाहून खरंच नक्की लाईफ आपलीच आहे, एक वेळेस तरी इकडे या आणि एन्जॉय करा. या वर्षी नाही जमलं तुमचं तर पुढच्या वर्षी नक्की या आणि या, मजा आहे. बघू शकता मनोज माझ्यासोबत आहे, बाकीचे मित्र तिकडे. चलो तो फिर शुरू करते हैं बिना किसी खतरनाक. वो बाप! लो भाई कल्लो बात खतरनाक वाली गेली. आओ माझा आणि मनोजचा आतापर्यंत पाळण्यात बसलेला सगळ्यात खतरनाक एक्सपिरियन्स होता, सगळ्यात मोठा पाळणा होता. पहिल्यांदा फाटली डायरेक्ट दोघांची. पहिल्या वेळेस माझीच काय जेवढे बसले तिकडे त्याची फाटल्याची डायरेक्ट. एक नंबर डायरेक्टर, एक नंबर डायरेक्ट, एक नंबर डायरेक्ट. बाप, मुली असताना मुली असता डायरेक्ट डायरेक्ट रडून देते मुली. इतका खतरनाक खाली जाताना
भैया मुझे नीचे उतरना है भैया.
खाली उतरताना जवळ एक पाळणा पडीन बा. माझा आवाज आवाज मी जसा बोलतोय ना तुम्हाला वाटत असेल की मी कसा बोलतोय. खतरनाक फिलिंग होती. तिकीट होतं सत्तर रुपये, पण मी तर म्हणतो सातशे रुपयेवाली फिलिंग घेतल्या मी ना, सातशे रुपयेवाली. गजब एक नंबर. कसं वाटलं मनोज? मनोजचं म्हणणं आहे मुझे नाही मोजना कुछ. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एकदम भारी होता.
माल भेटला आला.
सत्तर रुपयाच्या तिकीटमध्ये मोतचा गोवा फुकट पाहताना मिळताना आम्हाला. सत्तर रुपये पाळण्याचे पे करा आणि मोतचा गोवा फुकट पाहून घ्या. याच्यात व्हिडिओ नीट नाही येत नाही आहे, पण मग दिसतंय इथून. आई झुमका, आई झुमका, आई झुमका लिहिला ना कोणासाठी तरी लिहिले ना, वहिनीसाठी घेतलं. <laughs> फक्त फन फॅक्ट आहे, घेत बीत नाही. चलो ठीक आहे, घेत बी असेल तर माहित नाही.
मनोज काकूंसाठी घेतोय, मनोज चाईसाठी.
चांगली चांगली गोष्ट आहे.
नाही घालत नाही आवडायला रे.
हा घालात नाही म्हणे.
म्हणजे आईन का टाकलं टाकलं तुझं आईने.
आम्ही आता आलो मार्केट एरियामध्ये. कृष्णा काय घेतोय?
अरे मनोजसाठी कंगवा घेता हे पाहिजे.
सगळे लेडीज मेन म्हणजे जास्त यात्रेमध्ये लेडीजसाठी असतं सगळं काही. इकडे मागे चपला वगैरे, इकडे ज्वेलरी आहे, पुढे भरपूर काही आहे.
अरे मनोजसाठी कंगवा घे रे.
<laughs> हा या ब्लॉग मा काहीच प्रोफेशनलिझम प्रोफेशनलिझम नाहीये.
मनोजसाठी कंगवा.
या ब्लॉग मा पूर्ण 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 वहिनीसाठी <laughs> घरच्या पाहिजे का चालू.
या घरचे पाहते ना व्हिडिओ कसे पाहते रे बाई.
सगळा मार्केटिंग एरिया आहे, तुम्ही बघू शकता. कोणाला काय घेणं आहे, आम्हाला तर काही घेणं नाही काहीच, पण मग व्हिडिओ बनवून घेऊ. काय काय देख सूत, काय काय लय सूत. तर आपलं आजचं पूर्ण फिरून झालेलं आहे. उद्या आपण परत फिरणार आहे, काही शॉपिंग वगैरे करायची तर ते उद्या करू. आज पुरतं इतकंच. उद्या परत थोडासा व्हिडिओ बनवू, कारण व्हिडिओ जास्त लांब असला की तुम्ही बोर होसाल. पण आज खूप मजा केली आम्ही. तर वाद कंटिन्यू बघा अजून, उद्या तर जास्त नाही घेणार, थोडंच आहे, पण बघा मजा आली खूप आणि खूप भारी ब्लॉग होणार आहे. तर झालेली सकाळ आणि आता काल एवढं मजा मस्ती केली होती, आज काय शॉपिंग वगैरे करायची आहे तर ते करून घेऊ. यांचं चालूच आहे इकडे सगळे आणि खूप खूप पुऱ्या एरियामध्ये सगळे दुकानं लागलेले आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही. आणि तसंच इकडे पण सगळं दुकान दुकान आहे. आता यांची काही शॉपिंग वगैरे चालली आहे. अं, आपण अख्खा व्हिडिओ इतकं घेऊ आणि हा व्हिडिओ इथंच एंड करू. तिथून आमची ट्रेन आहे साडेतीन वाजता, तिथून निघू आणि मग घरी. मजा खूप आली. जे नवीन आहात ते ब्लॉगला शेअर न शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट असू द्या. मागच्या व्लॉग व्हिडिओसला तुम्ही खूप प्रेम दिलेलं आहे, तसंच याला पण द्या. आणि याच्यात फक्त काही थोडं चुकलं असेल त्यासाठी माफी. व्लॉगचा शेवटचा पार्ट आहे, व्लॉग कंटिन्यू करतोय कारण शुभमची इच्छा होती की बुवा लय स्ट्रगल करून आले वा, शेवटी सुखरूप पोहोचले वा.
हा, आता सुखरूप पोचले, कारण की दोंडाच्या ऊन पायी पायी आल्याचा अं, काय म्हणता अनुभव आहे.
हा, <laughs> आणि थोडा टीसीचा धाक आहे, तुम्हाला समजून गेला असेल का टीसीचा धाकावर येले. <laughs>
मला नाही बट्ट असले.
तर ठीक आहे, अं, हा व्लॉग करायला खूप मजा आली. तिकडून येताना बी प्रवास खूप भारी झाला. अं, तिकडून येताना बी प्रवास खूप भारी झाला.
थांबा रे.
तर अं, खूप खूप शेअर करा, कमेंट करा. अजून तुम्हाला कसा प्रकारे, कोणत्या प्रकारे कसा व्लॉग पाहिजे ते कमेंट करून सांगा.
ॲडिशन सांग रे काय.
शेअर करा आणि खूप प्रेम द्या. धन्यवाद.